बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली. ही हत्या अतिशय अमानवी पद्धतीने करण्यात आली आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेबद्दल प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. दिवसाढवळ्या एका गावाच्या सरपंचाची गाडी अडवून त्याचं अपहरण होतं आणि त्याची हत्या केली जाते. अपहरण झाल्यानंतर शोध घेणं तर सोडाच, पण पोलीस साधी फिर्यादसुद्धा घेत नाहीत. पोलिसांनी हा हलगर्जीपणा का केला? संतोष देशमुखांचा इतक्या निर्घृणपणे खून का करण्यात आला? सर्व आरोपींचा वयोगट पाहता 2 कोटींची खंडणी तर सोडा, पण त्यांना 200 रुपयेसुद्धा कोणी उसने देणार नाही. मग ते कोणाच्या जीवावर 2 कोटींच्या खंडणीसाठी धुडगूस घालत होते आणि त्यांनी कोणाच्या जीवावर एवढ्या सहजपणे अपहरण आणि खून केला? या प्रकरणात सातत्यानं पवनचक्की खंडणी प्रकरणाचा उल्लेख केला जातोय. हे खंडणी प्रकरण नेमकं काय आहे? या खंडणी प्रकरणाचा आणि संतोष देशमुखांच्या खुनाचा नेमका काय संबंध आहे? या गुन्ह्यात धनंजय मुंडेंचे राईट हँड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडांचं सुद्धा नाव घेतलं जात आहे. त्यांचं नाव या प्रकरणात का घेतलं जात आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे walmik karad हे संतोष देशमुखांच्या खुनाचे मास्टरमाइंड आहेत का? या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि walmik karad हे santosh deshmukh यांच्या खुनाचे मास्टरमाइंड आहेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण आधी पवनचक्की खंडणी प्रकरणापासून सुरुवात करू आणि मग संतोष देशमुखांच्या खुनाच्या प्रकरणावर बोलू. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यात मस्साजोग नावाचं एक गाव आहे. या गावात आणि एकंदरीतच बीड जिल्ह्यात सध्या पवनचक्क्या उभारण्याचं काम चालू आहे. मस्साजोगमध्ये आवादा ही कंपनी सध्या पवनचक्की उभारण्याचं काम करते. तर या कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेंना विष्णू चाटेंचा फोन येतो. हे विष्णू चाटे अजित पवार गटाचे केज तालुका अध्यक्ष आहेत. ते वाल्मिक अण्णा तुमच्याशी बोलणार आहेत असं सुनील शिंदेंना सांगतात आणि वाल्मिक कराडांकडे फोन देतात. walmik karad सुनील शिंदेंना, अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननी सांगितलंय त्या परिस्थितीमध्ये काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील, काम सुरू केलं तर याद राखा, अशी धमकी देतात. त्यानंतर सुदर्शन घुले हा मस्साजोगच्या आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये जातो. तिथं तो अधिकाऱ्यांना दमदाटी करतो, काम बंद करा आणि काम जर सुरू ठेवायचं असेल तर आधी जी मागणी केली ती पूर्ण करा, नाहीतर तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकेन अशी धमकी देतो. आता सुदर्शन घुले ज्या मागणीबद्दल बोलत होता ती मागणी नेमकी काय होती, तर शिवाजी थोपटे हे कंपनीचे आणखी एक अधिकारी आहेत.
त्यांना walmik karad त्यांच्या परळीच्या ऑफिसमध्ये बोलून घेतलं आणि काम बंद करा असं सांगितलं आणि काम सुरू करायचं असलं तर 2 कोटी रुपयांची खंडणी द्यायला सांगितली. त्यानंतर सुदर्शन घुले हा 6 तारखेला पुन्हा आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये गेला. तिथं त्याने तिथल्या वॉचमनला आणि अधिकाऱ्यांना मारहाण केली. हे सगळं आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेंनी जी फिर्याद दिली त्यात म्हटलंय. या फिर्यादीची कॉपी तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. आणि याच प्रकरणात मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येची बीजं रोवली गेली, कारण या मारहाण प्रकरणी सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा आणि खंडणीचा असा दोन्हीचा गुन्हा दाखल करावा यासाठी santosh deshmukh हे पोलीस स्टेशनमध्ये होते. ॲट्रॉसिटीचा गुन्हा यासाठी की ज्या वॉचमॅनला मारहाण झाली तो दलित समाजाचा आहे, त्यामुळं या दोन्ही कलमाखाली गुन्हा दाखल करावा असं santosh deshmukh पोलिसांना आग्रह करत होते. पण पोलिसांनी काय ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्यामुळं सुदर्शन घुले आणि त्याचे सहकारी जामिनावर बाहेर आले. त्याचाच राग डोक्यात धरून त्यांनी संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि निर्घृणपणे त्यांची हत्या केली. दुपारी 3 वाजता संतोष देशमुखांची गाडी अडवून त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यावेळी देशमुखांचे कुटुंबीय पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला गेले, पण पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही. जर पोलिसांनी तात्काळ तक्रार घेऊन संतोष देशमुखांचा शोध घेतला असता तर त्यांचा जीव वाचला असता. पोलिसांनी तक्रार न घेता वेळ काढूपणा केला. त्यांनी हा वेळ काढूपणा का केला? त्यांच्यावर कोणाचा दबाव होता का? हा मोठा प्रश्न आहे. कारण सर्व आरोपी हे 20 ते 25 वर्षाचे आहेत, त्यामुळं ते पोलिसांवर दबाव आणू शकतील याची अजिबात शक्यता नाही आहे. त्यामुळं कोणता तरी मोठा हात पोलिसांवर दबाव आणत होता का असा साहजिकच प्रश्न पडतो. कारण मी आधीच सांगितल्याप्रमाणे सर्व आरोपींचा वयोगट पाहता त्यांना 2 कोटींची खंडणी तर सोडा, त्यांना 200 रुपये कोणी उसनेसुद्धा देणार नाही. मग ते कोणाच्या जीवावर 2 कोटीच्या खंडणीसाठी धुडगूस घालत होते? कोणाचा तरी मोठा हात पाठीशी असल्याशिवाय अपहरण आणि खून करण्याची हिंमत ही मुलं करू शकत नाहीत हे स्पष्ट आहे. मग तो हात कोणाचा होता हा प्रश्न उरतो. आता या प्रश्नाचा खंडणीच्या केसच्या अँगलने विचार करा. walmik karad आणि सुदर्शन घुले यांचे संबंध चांगले होते, त्यामुळे सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल होऊ नये यासाठी वाल्मिक कराडांनी दबाव आणला का असा संशय साहजिकच निर्माण होतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे प्रकरण खंडणी प्रकरणाशी निगडीत आहे आणि आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार walmik karad हेच खंडणी प्रकरणाचे मास्टरमाइंड आहेत आणि सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि त्यांची टीम हे त्यांचे प्यादे आहेत. मग सुदर्शन घुले आणि इतर आरोपींनी स्वतःच संतोष देशमुखांचा खून केला की त्यांचे सूत्रधार असलेल्या वाल्मिक कराडांनी त्यांना तो आदेश दिला, याचा सखोल तपास झाला पाहिजे. walmik karad यांच्यावर संशय घेण्याचं खंडणी प्रकरण हे एकमेव कारण नाही आहे. तर हे प्रकरण घडल्यानंतर मी सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर आरोपींचे सोशल मीडिया हँडल तपासले. त्यांच्या फेसबुकवर चक्कर मारल्यानंतर ते walmik karad आणि धनंजय मुंडेंचे फक्त कार्यकर्तेच नव्हते तर त्यांचे किती निकटवर्तीय होते हे सहज लक्षात येतं.
हे तुम्ही सुद्धा क्रॉस चेक करून बघू शकता. मी गेल्या 11 वर्षांपासून फेसबुकवर सक्रिय आहे. मी आधी तिथं लेखन करायचो, त्यामुळं नेत्यांसोबतचे फोटो काढणारे कार्यकर्ते, नेत्यांचे जवळचे कार्यकर्ते आणि निकटवर्तीय यातला फरक माझ्या सहजपणे लक्षात येतो. ते तुम्ही चेक केलं तरी तुमच्या सहजपणे ते लक्षात येईल. dhananjay munde जरी राज्यात मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री असले तरीही जिल्ह्यात walmik karad हेच मंत्री आणि पालकमंत्री होते. हे बीड जिल्ह्यात जवळपास सर्वांनाच माहिती आहे. त्यांचा प्रशासनातला हस्तक्षेप कोणत्याही मंत्र्यापेक्षा कमी नव्हता, हे सुद्धा कोणापासून लपून राहिलेलं नाही आहे. ते धनंजय मुंडेंचं मतदारसंघातलं आणि जिल्ह्यातलं राजकारण पूर्णपणे हँडल करत होते. त्यामुळं आता dhananjay munde त्यांच्या राईट हँडला आणि निकटवर्तीयांना वाचवणार की कायद्याला त्याचं काम करू देणार हे येत्या काळात समोर येईलच. ते संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी आपली ताकद वापरतात की कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी आपली ताकद वापरतात हे सुद्धा यातून दिसून येईल. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातल्या जवळपास सर्वच नेत्यांनी त्यांच्या घरी सांत्वनपर भेट दिली, पण dhananjay munde मात्र परळीत येऊन सुद्धा देशमुखांच्या घरी काही फिरकले नाहीत. ही गोष्ट सुद्धा बरंच काही सांगून जाते. पण आता dhananjay munde हे मंत्री होण्याची शक्यता आहे, त्यामुळं त्यांना मंत्रिपद मिळाल्यावर या प्रकरणाची खरंच निष्पक्ष चौकशी होईल का? तशी निष्पक्ष चौकशी होईल असं मला अजिबात वाटत नाही. प्याद्यांना शिक्षा होईल आणि मुख्य सूत्रधार वाचवला जाईल अशी शक्यताही अनेक जण बीड जिल्ह्यात सध्या बोलून दाखवत आहेत. ती शक्यतासुद्धा नाकारता येण्याजोगी नाही आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर वाल्मिक कराडांचा संतोष देशमुखांच्या खुनात सहभाग होता आणि dhananjay munde मंत्री झाल्यावर या प्रकरणाच्या तपासात हस्तक्षेप करतील असं तुम्हाला वाटतं का? हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.